नमस्कार, आपण पाहत आहात atv India. ATV India मध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुट्टीसाठी आलेला जवान विठ्ठल पगार यांचा हृदयविकाराने मृत्यू. श्रीरामपूर बागलवाडी तालुका निफाड येथील जवान विठ्ठल रतन पगार यांचे हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्यावर दुपारी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात त्याचे वडील, आई, पत्नी, भाऊ असा परिवार आहे. बावीस मार्च दोन हजार दहा मध्ये भारतीय सैन्यातील बॉम्बे सॅपर या सेक्ट ऍक्ट मध्ये विठ्ठल पगार भरती झाले होते. पुणे येथे प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर उत्तर प्रदेशमधील मेरठ, नागालँड, दिल्ली आणि चारच दिवसापूर्वी त्यांची झाशी येथे बदली झाली होती. बदली झाल्यानंतर चार दिवसाच्या सुट्टीवर येऊन पत्नी साक्षी यांना घेण्यासाठी घरी आले होते. त्याच दिवशी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास भेंडाळी येथे आपल्या मित्रांसोबत अचानक असताना त्यांना छातीत दुखू लागल्याने त्यांना चांदोरी येथे हलवण्यात आले. मात्र त्यांचा मृत्यू झाला. निफाड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर बागलवाडी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. atv India साठी समाधान कोखाडे, निफाड.